समस्त सद्गुरूंना माझा सादर वंदन. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आज आपल्यासमोर महिपतीनाथ महाराजांचे दोन पदांचे एकत्र निरूपण करण्यास उपस्थित झाले आहे. दोन्ही पदं आपली संतती कशी असावी याच्याशी संबंधित आहे. संतती चांगली असली तर ती जिवंतपणी पण विचारते आणि नंतर मेल्यानंतर मातापित्याचे श्राद्ध वगैरे कर्म पण करते. आणि जर संतती चांगली नसली तर ती त्यांना वृद्धाश्रमात पाठवून देते, जिवंतपणी विचारतही नाही आणि मागून खूप चांगलं श्राद्ध कर्म करते, सगळ्या गावाला बोलवून आणि खूप आपला उदो उदो करून मग श्राद्ध कर्म करते. अशाही प्रकारची संतती असते. महिपतीनाथांनी दोन्ही पदात वेगळ्या वेगळ्या संततीचे वर्णन केलेले आहेत. मी आपल्याला थोडीशी भूमिका म्हणून आपल्या येथे तूर्त काय चालले आहे त्याचं थोडंसं वर्णन करीत आहे. पहिलं पद असं आहे की चांगल्या प्रकारची संतती असेल तर धन्य पुत्र जगी जगी ध्वजा लावितो स्वर्गी, मात पिताची सेवा अखंड भजतो सद्गुरु सेवा, दास्य घडावे काही ऐसे मनात इच्छित जाई, प्रसूत झाली जननी पतिव्रताचे कुल उद्धरणी, जो जो पदार्थ लागे मागितल्या वीण देतो वेगे, नरहरी महिपती वाचा बोले कुलदीपक तो साचा. म्हणजे कुलदीपक कोण असतो याचे वर्णन या पदात आहे. त्याआधी आपल्याला या काळामध्ये काय काय घडतं ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बरेच लोक पितृपक्षात श्राद्धकर्म वगैरे करतात. माता पित्यांचा मृत्यू झाल्यावरही त्यांच्याप्रती आपले काहीतरी कर्तव्य असते. त्या कर्तव्यपूर्तीची आणि पितृऋण फेडण्याची सुसंधी श्राद्धकर्मामुळे मिळते. मातापित्यांचा मृत्युत्तर प्रवास हा सुखमय आणि क्लेशरहित व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. श्राद्ध शब्दाची उत्पत्ती श्रद्धा या शब्दापासून झाली आहे. पितृपक्षात श्रद्धेने पितर आणि पूर्वजांना केलेल्या पिंडदानामुळे ते संतुष्ट होतात. यालाच तर्पण असे म्हणतात. तर्पणाचा उद्देश पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी हा असतो. तसंच त्यांना मुक्ती मिळावी हेही यामागचं एक कारण आहे. तृप म्हणजे संतुष्ट करणे. तृप या धातूपासून तर्पण हा शब्द सिद्ध झाला आहे. देव, ऋषी, पितर आणि मनुष्य यांना जलांजली उदक देऊन तृप्त करणे म्हणजे तर्पण होय. ज्यांच्या नावाचा उल्लेख करून तर्पण केले जाते त्या देव पितर आदींनी आपले कल्याण करावे हा तर्पण करण्याचा हेतू असतो. आता मी तर्पणविधी, श्राद्ध कसे करावे वगैरेचं वर्णन करीत नाही, पण आईवडिलांच्या मृत्यूनंतर हे श्राद्धकर्म करतात. पण काही मुलं अशी असतात की ती जिवंतपणीच मुलांना, आईवडिलांना वृद्धाश्रमाकडे जावे असं करून टाकतात. त्या कारणाने वृद्धाश्रमांची संख्या वाढलेली आहे. अलीकडच्या काळात भारतातील पारंपरिक एकत्र कुटुंब पद्धती लोप पाहून विभक्त कुटुंब पद्धतीचा मोठ्या प्रमाणावर प्रसार झाला आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांची संख्याही वाढत आहे. छोटी छोटी कुटुंबे निर्माण झाल्याने आईवडिलांवर एकाकी राहण्याची वेळ आलेली आहे. मुलामुलींनाही स्वतःच्या आईवडिलांची जबाबदारी नकोशी वाटते. त्यामुळे त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा विचार वाढायला लागला. मुले मुली ज्येष्ठांना घरात ठेवतच नाहीत असं नाही आहे, पण घरातच अपमानास्पद वागणूक देणे, दुर्लक्ष करणे, घरातील कामे सांगणे यासारख्या गोष्टी घडतात. त्यामुळे अनेक ज्येष्ठांनाही वृद्धाश्रम जवळचा वाटू लागला आहे. कारणे काहीही असोत, पण ज्येष्ठ आणि त्यांची मुले, सुना, मुली, जावई यांच्या ओढाताणीवर मार्ग निघावा आणि ज्येष्ठांचे उर्वरित आयुष्य सुखात जावे या कल्पनेतून पण वृद्धाश्रमाचा जन्म झाला आहे. ज्येष्ठांनी समवयस्कांसोबत वेळ घालवावा, त्यांच्या राहण्या खाण्यापिण्याची, औषध पाण्याची काळजी घेतली जावी म्हणून वृद्धाश्रम निर्माण झाले. ज्यांच्याकडे वृद्धाश्रमाला देण्याएवढे पैसे नाहीत त्यांनी तिथे आश्रय घेतला. विभक्त कुटुंब पद्धती आणि बदलणारा काळ यामुळे वृद्धाश्रम ही काळाची गरज होऊन गेलेली आहे. पण प्रत्येक मुले आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात धाडत नाही, घरी काही चांगलाही सांभाळ करतात. पुत्र कसा असावा याचं आपल्या सनातन धर्मात पुष्कळ चांगलं वर्णन केलेलं आहे. श्रावणबाळची गोष्ट सर्वांना माहिती आहे. श्रावणबाळ हे एका शांतनू नावाच्या साधू आणि सुभद्रा नावाच्या स्त्रीचे पुत्र होते. श्रावणबाळाचे आईवडील दोघेही आंधळे होते आणि ते श्रावणबाळावर खूप प्रेम करत होते. श्रावणबाळाने आपल्या आईवडिलांचा सांभाळ करण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. राजा दशरथ मृगयेला गेले होते. दशरथाची शब्दवेधी बाण चुकीने श्रवण केल्याने श्रवण बाळाला लागला. मरणासन्न बाळ राजाला म्हणाला की पहिले माझ्या आई वडिलांना पाणी देऊन त्यांची तहान भागवा व नंतर माझ्या मृत्यूबद्दल सांगा.
दुसरा पुत्र भगीरथ, त्याने आपल्या पूर्वजांच्या तर्पणासाठी गंगा पृथ्वीवर आणली. एक उल्लेख अजून आहे नचिकेताचा. नचिकेताला यमाकडून 3 वर मिळाले होते. त्याने पहिल्या वराचा उपयोग आपल्या पितासाठी केला. छत्रपतींविषयक पण छान म्हटले गेले आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. अर्थातच ही मुले सुपुत्रामध्ये गणली जात होती आणि सुपुत्रांकरता महिपतीनाथ महाराज म्हणतात आहे की धन्य पुत्र जगी जगी, ध्वजा लावितो स्वर्गी, माता पित्यांची सेवा अखंड भजतो सद्गुरू सेवा. असा पुत्र धन्य आहे जगामध्ये की जो जो स्वर्गामध्ये सुद्धा ध्वजा लावतो, पताका लावतो, आपला झेंडा काढतो, माता पित्यांची सेवा करतो आणि अखंड करतो सद्गुरू सेवा, सद्गुरूची सेवा पण तो अखंड करतो. दास्य घडावे काही ऐसे मनात इच्छित जाई. आणि आपल्याकडून सेवा व्हावी असं तो प्रत्येक वेळा मनामध्ये इच्छितो. प्रसूत झाली जननी पतिव्रता ते कुल उद्धरणी. आई जेव्हा प्रसूत झाली तेव्हा ती कुल उद्धरणारा पुत्र तिने जन्माला घातला. जो जो पदार्थ लागे मागितल्या वीण देतो वेगे. आईला जो जो पदार्थ लागतो आहे आईवडिलांना तो बिना मागता तो पुत्र देऊन राहिला आहे. असा चांगला पुत्र आहे. नरहरी महिपती वाचा, नरहरीनाथ महिपतीनाथांना बोलतात आहे की बोले कुलदीपक तो साचा, त्यालाच कुलदीपक म्हणावे जो आईवडिलांची आपल्या काळजी घेतो. नाथ महाराजांनी पुढे दुसऱ्या कुपुत्राचे वर्णन पण केले आहे. पक्ष आहे म्हणून जितेजी जर आईवडिलांना विचारलं तर त्याच्यात अर्थ आहे. आणखीन जिवंत असताना न विचारून मेल्यावर त्यांचं खूप चांगलं श्राद्ध केलं तर काहीच अर्थ नाही. पद असं आहे, जातो पुत्र बरा पुत्र बरा जिताची नरकद्वारा, माता पित्रा त्रासी कष्टवी सदा गुरुदेवासी. जातो पुत्र बरा पुत्र बरा जिताची नरकद्वारा. असा पुत्र असून नसून सारखा आहे, गेला तरच चांगला आहे, कारण तो जिवंतपणीच नरकाचे द्वार आई वडिलांना दाखवतो. माता पितरा त्रासी, माता पितरांना आई वडिलांना त्रास देतो. कष्टवी सदा गुरुदेवासी, गुरुला आणि देवांना तो काही बाई बोलून त्यांची अवज्ञा करत राहतो, त्यांना त्रास देतो. निष्ठुर वचने बोले इष्टी करी धाकतील डोळे. आणि कठोरपणाने हे बोलतो की आईवडील केव्हा मरतील, त्याचे हे ह्यांचे डोळे केव्हा बंद होतील, ह्यांचे केव्हा मरण येईल ह्याचीच तो कामना करत असतो. रांड निघाली कोणी व्याली कुपुत्र का अवगुणी. अशी कोण बाई आहे जिने इतका अवगुणी कुपुत्र जनला आहे, ती जन्मला आहे, जिच्या पोटी असा अवगुणी कुपुत्र जन्माला आला आहे. जितान देई अडका, म्हणजे जिवंतपणी तो आईवडिलांना एक पैसा पण देत नाही. क्रियेसी लावी हजारो धडका, आणि त्यांची अंतिम क्रिया जेव्हा करायची असते, अंत्यक्रिया करायची असते तेव्हा हजारो धडका लावतो. आणि नरहरीनाथ म्हणतात ते नरहरी महिपती दृष्टी बोले दूर करा पापिष्टा. म्हणे नरहरीनाथ महिपतीनाथाला म्हणतात आहे, या पाप्याला दूर करा दृष्टीपासून, म्हणजे असा पापी पुत्र नसलेलाच बरा. म्हणजे पितृपक्षामध्ये दोन प्रकारच्या पुत्रांची चा जो वर्णन आहे ते खरंच भावूक करून टाकणारा आहे. सुपुत्र सगळ्यांना मिळावा, सगळ्यांच्या मनोकामना सिद्ध व्हाव्या, अशी गुरुचरणी प्रार्थना. सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.